नमस्कार, Just_Look मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी सुफी सय्यद, आपण पाहत आहात Just_Look News. 2 दिवसापूर्वीची घटना आहे. ही जी घटना आहे ही सुप्रीम कोर्टामध्ये घडलेली घटना आहे, नगरपालिकेमध्ये किंवा रस्त्यावरती घडलेली घटना नव्हे. सुप्रीम कोर्टाचे सुप्रीम जज, सुप्रीम कोर्ट 32 कोर्टाचं जज आणि त्यांचे सुप्रीम न्यायाधीश गवई साहेब यांच्यावरती एक सामान्य वकील ज्या वेळेला अशा पद्धतीचं काही कृत्य करतो आणि चक्क बूट फेकण्यापर्यंत त्याची मजल जाते आणि त्याला कोणीही काहीही शिक्षा नाही, मोकाट तो फिरतोय. विवेक किशोर नावाचा हा जो वकील आहे, वय वर्ष 72 वर्ष आणि अतिशय निर्लज्जपणानं तो उत्तर देतोय लोकांना. कोणी त्याचं हे समर्थन करू शकणार नाही. सगळ्यात अगोदर म्हणजे मी स्वतः Sufi Sayyad journalist, Just_Look News, मी या सगळ्या गोष्टीची प्रखरपणे मी निंदा करतो की सुप्रीम कोर्टाच्या जजवरती यानं जो काही चप्पलचा किंवा बूट फेकण्याचा जो प्रकार करण्याचा प्रयत्न केला आणि या प्रयत्नामध्ये जरी त्यांना लागलं नसेल तरी त्या जजच्या त्या खुर्चीचा जो अवमान आणि अपमान करण्यात आलेला आहे ते क्षम्य नाही. आतापर्यंत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, देशाचे गृहमंत्री अमित शाह, देशाचे कायदा मंत्री यांनी कोणीही त्या माणसाविरुद्ध, अशा छपरेल माणसाविरुद्ध अजिबात कुठलीही शिक्षा तर म्हणा सोडा, साधी FIR किंवा त्याला अटक करण्याची सुद्धा त्यांनी औदार्य दाखवलेलं नाही. इतकं आपलं देश कंगाल झालेला आहे, अक्षरशः कंगाल आणि कफल्लक झालेला आहे की आपल्या देशाचे पंतप्रधान सुद्धा हतबल आहेत. कुठे चाललाय आपला देश हेच कळायला मार्ग नाहीये. प्रश्न असा येतो की सुप्रीम कोर्टाचे जज, न्यायाधीश हे स्वतः सध्या या गोष्टीतनं बाजूला नाही आहेत. ते स्वतःच सुद्धा ज्याला म्हणतात की रक्षण संरक्षण करू शकत नाही. फक्त त्यांना बाहुली म्हणून बसवलं की काय? आपल्या देशामध्ये कुठलं राज्य चालू आहे, शासन कुठलं चाललेलं आहे, संविधान आहे की नाही, इथं हा प्रश्न येतो की संविधान तुम्हाला संपवायचं आहे, तुम्ही जाहीर करा की आम्ही मनुस्मृती आणलेली आहे आणि मनुस्मृतीच्या माध्यमातून आम्ही हा देशाचा कारभार चालवणार आहोत. अशा पद्धतीनं जर हा कारभार होत असेल आणि अशा पद्धतीनं जर हा कारभार हाकलला जात असेल तर मला वाटतं की हे खरोखरच योग्य नाहीये.
आत्ताची जी घटना घडलेली आहे याला जबाबदार कोण आहे? शासन जबाबदार आहे की तुम्ही आम्ही जबाबदार आहे? कोण आहे? हा खूप मोठा प्रश्न आहे. सद्यस्थितीला हा विवेक किशोर तो त्रिपाठी आहे, पण त्याचं नाव त्यांना त्रिपाठी ही जी त्याची जी ओळख आहे त्यांना ती लपवलेली आहे. आणि मुळात प्रश्न असा येतो की लपवलं कशाला, तर याच्यासाठी की तो ब्राह्मण आहे. आणि कुठेतरी एक ब्राह्मण समाज याला म्हणतात की तो अशा पद्धतीने जर वागत असेल आणि त्यांना पूर्णपणे मोकाट सोडलेलं दिसतंय, कारण या ठिकाणी कोणीही काहीही बोलायला तयार नाही. मुद्दा असा आहे, तो समाजाचा कुठल्या समाजाचा आहे त्यापेक्षा पलीकडे असं आहे की त्यानं जे केलेलं कृत्य हे क्षम्य आहे का, त्याच्यावरती आतापर्यंत FIR दर्ज झाली आहे का? साधारण एखाद्या आमदाराला जर तुम्ही काही बोललात, एखाद्या नगरसेवकाला जर तुम्ही काही बोललात तर लगेचच तुमच्यावरती FIR दर्ज होतो आणि लगेचच त्याला जेलची हवा खावी लागते, त्याला आतमध्ये टाकलं जातं. पण आपल्या देशाचे सुप्रीम जज, सरन्यायाधीश कोर्टामध्ये, भर कोर्टामध्ये एका छपरेल टपरेल वकिलानं त्यांच्यावरती बूट फेकण्यापर्यंत मजल जावी आणि त्या ठिकाणी त्यानं घोषणा द्यावी की नहीं सहेगा अपमान, सनातन नहीं सहेगा अपने हिंदुस्तान का अपमान, म्हणजे त्या माणसाची मजल कुठपर्यंत गेलेली आहे हे लक्षात येतं. याला खतपाणी घालणारे कोण आहेत? जर त्याच्यावरती कारवाई जर होत नसेल आणि जर ती कारवाई झाली नाही तर त्याला सर्व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, देशाचे गृहमंत्री, त्याच्यानंतर कायदा मंत्री आणि समस्त खासदार वर्ग, समस्त मंत्रीगण वर्ग, देशाचे राज्याचे हे सर्वच्या सर्व त्या गोष्टीला जबाबदार आहेत. खतपाणी घालण्याचं काम करतायत हे सध्या. म्हणजे त्यांना असं वाटलं की ते काहीतरी चेष्टा मस्करी झाली, चित्रपटाचा एक सीन झाला आणि त्याच्यामध्ये कोणीतरी चप्पल बूट फेकून मारली आणि तो चित्रपट आपण पाहिला. या पलीकडे यांच्या भावना काही दिसत नाहीयेत. जनतेनं याप्रती आवाज उठवायला पाहिजे की आज तुम्हाला हे बघताय तुम्ही की सुप्रीम कोर्टाचे जज सुद्धा संरक्षण करू शकत नाही, ते सुरक्षित नाहीये, तर जनतेचं काय होणार आहे पुढच्या भविष्यामध्ये, याचा निकाल आजच लागलेला दिसतोय. नेपाळची जी परिस्थिती झाली त्याला जबाबदार कोण होतंय? त्या देशाचे पंतप्रधान, त्या देशाचे गृहमंत्री, त्या देशाचे संरक्षण मंत्री, त्या देशाचे मंत्रीगण, त्यांची मुलं फॉरेनमध्ये शिकत होती, नाच गाणे करत होती, पैसे उधळत होती आणि जनता त्या ठिकाणी भिकारी होती. भारत देशाची आत्ताची सध्याची जर स्थिती पाहिली तर कोर्टामध्ये असंख्य केसेस, हजारो केसेस, लाखो केसेस पेंडिंगमध्ये पडलेले आहेत. हे इथलं चित्र आहे. जत्रा भरल्यासारखं या ठिकाणी दृश्य दिसतं. ठिकठिकाणी कुठेही जा, अशा पद्धतीच्या या गोष्टी आपल्याला पाहावयास मिळतात. ज्या ठिकाणी न्यायदान होतं, ज्या ठिकाणी न्याय दिला जातो, त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या ज्या प्रवृत्ती एकत्र नांदतायत की काय असं वाटायला लागलं. म्हणजे न्याय आणि अन्याय या दोन्हीही गोष्टी एकत्रितच या ठिकाणी नांदताना दिसतात की काय असा हा मला भास होतोय.
याच्यासाठी जबाबदार कोण राहणार आहे? नागरिकांनी का आतापर्यंत आवाज उठवलेला नाहीये? कोर्टातले वकील रोजच्या आपल्या रोजच्या कामाप्रमाणे येतात, तारखा घडवून आणतात, तारखा घेतात, पैसे घेतात, क्लायंट जवळून पैसे घेतात, घरी निघून जातात. एकाही वकिलाच्या चेहऱ्यावरती मला आतापर्यंत लवलेश दिसलेला नाहीये की सुप्रीम कोर्टाच्या जजवरती बूट फेक झालीये, चप्पल फेक झालीये, त्यांचा अवमान झालेला आहे. किती वकिलांनी आपल्या मनापासून त्यांनी विचारायला पाहिजे की आपण या ठिकाणी आपलं पोट भरण्यासाठी येतो, त्या जजचा अपमान झाल्यानंतर आपण त्यांचा साधा निषेध सुद्धा नोंदवलेला आहे की नाही, या पद्धतीने त्यांना बघायला पाहिजे. 5-50 वकील फक्त जमतात, घोषणा देतात, निषेध करतात आणि निघून जातात. बाकीच्या वकिलांचं काय आहे? कोर्टात कशासाठी येतात तुम्ही? गप्पा मारायला येतात का, की आपलं पोट भरण्यासाठी येतात, गाड्यामध्ये येतात? लायकी आहे का तुमची? ज्या वकिलांची जर लायकी नसेल तर अशा पद्धतीने वागणं चुकीचं आहे. सुप्रीम कोर्टाच्या जजचा जर अवमान होत असेल तर त्या वकिलाला कायद्याचं काम करण्याचा काही अधिकार नाहीये. जनतेला आता हा प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे. कोर्ट जर सुरक्षित नसेल, सामान्य जनता कुठे सुरक्षित राहणार याचा विचार तुम्हाला करावा लागेल. आपण पाहता Just_Look News, मी सुफी सय्यद, जर्नलिस्ट, अहिल्यानगर.